अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र आता तो पान दीड वर्ष तेच सांगतो हो तुम्हाला माहितच नाही काय देवेंद्र फडणवीस साहेब त्यावेळेस गृहमंत्री होते इतका क्रूर हल्ला या राज्यात प्राणघातक हल्ला कधीही माय मावलेवरती झाला नव्हता मला ते विषय काढला ना मला खूप ही होत तुम्हाला सांगतो आम्ही आमच्या डोळ्यानं रक्त सांडताना माई माईचं बघितलेलं आहे श्रीमंताची आई असली तरी आई हे आमची फाटक्या कपड्यातली आई असली बाप असला तरी तो बाप हे आई ज्यावेळेस त्याचं रक्त सांडतं त्यावेळेस घालमेल होती तो, तो विषय निघला आम्ही डोळ्यांनी बघितलं रक्ताच्या थरुळ्यात आमची आई पडलेली तुमची श्रीमंताची आई आहे म्हणून तुम्हाला ती आई वाटते आणि आमची गरिबाची आई म्हणून आई वाटत नाही ही भेदभाव करणारा गृहमंत्री आम्हाला मान्य नाही कारण इतकी क्रूर हाल बारीक बारीक लेकरांना गोळ्या घातल्या गोळ्या संपल्याच्या नंतर बंदुकीच्या दस्त्यानं डोके फोडले गेले की तीस तीस चाळीस चाळीस टाके आमच्या मायमावल्याच्या डोक्यात पडले ते रक्त महाराष्ट्र कधी विसरलं नाही विसरणार सुद्धा नाही आज आजही अंतरवाले हल्ले नाही तुम्ही आत्ताही अंतर्वालीत कुणी पण आलं ना तर कित्येक तरी म्हातारे माणसं आमचे बाजावरती झोपलेले की कुणाचे गुडघे मोडलेत कुणाच्या पोटात गोळ्या गेल्यात तर त्या मासाला गुतून बसल्यात तर निघत नाहीत कुठल्या डॉक्टर लिहिला होती हॉस्पिटलच्या डॉक्टरांना सुद्धा निघल्या नाहीत आजपर्यंत काही काहींच्या छातीत गेल्यात तर तिथं मासानं त्याला चौकून आटोळा पेटोळा घातलाय निघत नाहीयेत आमचे हाल आम्हाला माहीत आहेत इतके क्रूर हाल केले ते काय देवेंद्र फडणवीसांचे शत्रू नाही ते काय दुश्मन नाही वैरी नाही पण ते हल्ला केल्यापासून आपल्या मनातून तो माणूस उतारला कारण इतका क्रूर हल्ला केला तो इतका प्राणघातक होता की बारीक बारीक नेत्र नाही बघितले होती किंकाळी काय होती ना त्यावेळेस तुम्ही असतात तर बेशूट पडला असतात इतक्या आक्रोश आणि किंकाळ्या होत्या की त्या काळात ते कोण आदिलशी आई का कोण होत्या त्यांनी सुद्धा केला नसेल इतका क्रूर पद्धतीचा हल्ला ते होता माय माऊली आकांताने ओरडत होती मला वाचवा थेंबर पाणी तरी द्यापुनिकला कोणी नव्हतं त्या धुराच्या त्या नळकांड्या आणि गोळ्या संपल्याच्या नंतर बंदुकीचे दांडे त्या हातातले दांडके मोड्याच्या नंतर आमच्याच इठाने आमच्याच लोकांना मारलं गेलं महिलांना ही साधा विषय नाहीये म्हणून आता नाटक करायची नाही एकदा झालं झालं काय राजकारण हा भाग वेगळा आहे आणि समाजाच्या लेकरांच्या अस्तित्वाचा विषय हा वेगळा आहे त्याच्यामुळे सगळ्यांनाच आव्हान आहे सगळ्याच पक्षातल्या मराठ्यांना की तुम्ही मुंबईला चला लेकरा बाळांचं वाटोळ करू नका तुमचे लेकरच तुम्हाला एक दिवस शाप शिवाय माझा शब्द लक्षात ठेवा कारण पोरं तुम्हाला विचारणार बाबा तुम्ही सत्यत होतात माझ्या भविष्याचा प्रश्न होता माझ्या शिक्षणाचा नोकरीचा प्रश्न होता तुम्ही मुंबईला गेला नाहीत आमचं वाटुळं केलं त्याच्यामुळं विरोधी पक्ष असू किंवा सत्ताधारी असू सगळ्याच मराठ्यांना आरक्षणाची गरज आहे शाप शिवाय लेकरांच्या खाऊ नका लेकरा बाळांना आयुष्यातून मोठं करण्याच्या मागे लागा त्यासाठी सगळेची सगळे आज जर तुम्हाला कोणाच्या वतीनं ना फोन नाही आला तर मी सोलापुरातून महाराष्ट्रातल्या सगळ्या पक्षातल्या मराठ्यांना गरीब शेतकरी मराठ्यांना शिक्षक डॉक्टर वकील राजकारणी मराठे एसटीत असणारे आरोग्यात रेल्वेत असणारे माथाडी कामगार डबेवाले टेम्पो आणणारे रिक्षा आणणारे ट्रॅक्टर आणणारे सगळे जेवढे मराठी आहेत टपऱ्या चालवणारे हॉटेल चालवणारे सगळ्यांना माझं आव्हान एक तुम्हाला हात जोडून विनंती की मराठ्यांच्या विजयासाठी गरीबाच्या लेकरासाठी आरक्षण जिंकण्यासाठी मुंबईकडे चला आज माझ्याकडून तुम्हाला राज्यातल्या सगळ्या मराठ्यांना हात जोडून निमंत्रण आहे सगळेचे सगळे एक दिवस मुंबईकडे निघा फक्त तुम्ही एकच दिवस या मराठ्यांना आरक्षण मिळवून देण्याची जबाबदारी आमची त्यांचं विधान आहे पंधरा ऑगस्ट लावस भारत देशामध्ये भगवा पडके चला ते विषयी नंतर घ्या धन्यवाद निर्भीड बिंधास मांडणी करणारा खबऱ्या नाही